Mumbai सह संयुक्त महाराष्ट्र मराठी माणसाने लढवून मिळवला हा इतिहास आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि संयुक्त महाराष्ट्र असं सहजासहजी मिळालेला नाही. त्यासाठी एकशे सात हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, बलिदान दिलं. त्यांना अभिवादन करण्याचा आजचा दिवस आहे. मी सर्व हुतात्म्यांना आदरपूर्वक वंदन करतो आणि विनम्र अभिवादन करतो. एक मे हा आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो आणि एकवीस नोव्हेंबर हा महाराष्ट्र राज्य Hutatma Smruti Din म्हणून पाळतो. आणि खरं म्हणजे या सर्व हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, बलिदान दिलं. पासष्ट सहासष्ट वर्षापूर्वीचा काळ डोळ्यासमोर जर आणला तर एक संघर्ष आणि जे काही मुंबईकरांची महाराष्ट्रामध्ये जे काही चळवळ त्यावेळेस पाहिली तर अंगावर आजही शहारे येतात. आणि अशा परिस्थितीमध्ये Mumbai सह संयुक्त महाराष्ट्र आपल्याला मिळालेला आहे आणि नुसतं हुतात्म्यांना वंदन करून भागणार नाही, तर Mumbai ची प्रगती, Mumbai ची कीर्ती, Mumbai चा विकास झाला पाहिजे असा उद्देश डोळ्यासमोर ठेवून प्रत्येकाने आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे. छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेला महाराष्ट्र घडवण्याचं काम प्रत्येकाने केलं पाहिजे. आणि म्हणून आपलं महायुती सरकार गेल्या साडेतीन वर्षामध्ये लोकाभिमुख कल्याणकारी योजना असतील, विकास प्रकल्प असतील, महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम या ठिकाणी करण्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची प्रगती, कीर्ती आणि विकास हीच खरी श्रद्धांजली आपल्या या ज्यांनी महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र Mumbai चं मिळवण्यासाठी जे बलिदान दिलं त्यांना श्रद्धांजली ठरेल. मी पुन्हा एकदा हुतात्म्यांना ज्यांनी संयुक्त महाराष्ट्र Mumbai सह मिळवण्यासाठी बलिदान दिलं त्यांना आदरांजली अर्पित करतो, त्यांना विनम्र अभिवादन करतो.
सर, कालच तुम्ही दिल्लीवरून परतला. तुमच्या या दिल्ली यात्रेवरून विरोधकांनी टीका करायला सुरुवात केलेली आहे.
नाही, आता त्या दिवस आता हुतात्म्यांचा आजचा दिवस आहे, आपण दुपारनंतर त्याच्यावर बोलू ना.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.